India 24 News Express Marathi आयोजित करीत आहे ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धा 2025. निसर्गरम्य समुद्रकिनारी रेस्टॉरंट्स आणि पार्टी लॉन्स, स्वादिष्ट घरगुती जेवणाची, राहण्याची उत्तम सोयीसाठी प्रसिद्ध असलेले ड्रीमलँड रिसॉर्ट. आमचा पत्ता: मुरुड हरणाई, दापोली, रत्नागिरी.
सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या शरीरात रक्ताच्या रूपाने वाहणारी आदरणीय भारत माता. सिंहाच्या जबड्यात घालूनी हात, मोजिले दात असे राजे संभाजी. शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठाला हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील असे महात्मा फुले. शून्यातून स्वराज्याची स्थापना करणारे छत्रपती संभाजी महाराज. कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातील घाण साफ करणारे राष्ट्रसंत गाडगेबाबा, तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महान पुरुषांच्या पावन स्मृतीस अभिवादन करून मी तुम्हाला माझे विचार सांगतो. तो काळ होता जातीभेदाचा. त्या काळात जातीभेद माजला होता. अशा काळामध्ये एका महान आत्म्याने जन्म घेतला, तो म्हणजे महान विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, म्हणजेच राज्यघटनेचे शिल्पकार. आकाश नीला समंदर नीला, आकाश नीला समंदर नीला, पूरे गाव को पूरे देश को नीला करने वाला महू गाव में मिला, महू गाव में मिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891मध्ये महू या गावी झाला. लहानपणापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना जातीभेदाचे चटके जाणवू लागले. तेव्हाच त्यांनी ठरवलं की आपला जो दलित समाज आहे, या दलित समाजाला जातीभेदाचे चटके जाणवू देणार नाही. जालिम थी दुनिया जातिभेद उसमें भरा था, जालिम थी दुनिया जातिभेद उसमें भरा था, फिर भी मेरा दलित बंधु नहीं घबराया, क्योंकि मेरा बाबा साहेब साथ खड़ा था, मेरा बाबा साहेब साथ खड़ा था. म्हणजे दलित बांधवांच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपलं संपूर्ण आयुष्य हे दलित बांधवांच्या जीवनाचा उद्धार करण्यासाठी त्यांच्यावर निछावर केलं. एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील एक प्रसंग आहे, तो मी तुम्हाला सांगतो. एकदा बसस्टँडवर एक सूटबूट घालून एक व्यक्ती होता. त्या व्यक्तीजवळ एक भिकारी गेला आणि त्या व्यक्तीला भीक मागू लागला. तेव्हा ते व्यक्ती म्हणाली, मी तुला पैसे देऊ, त्या बदल्यात तू मला काय देशील? तेव्हा तो भिकारी म्हणाला, मी तर भिकारी आहे, मी तुम्हाला काय देऊ शकतो? तेव्हा तो सुटबूटवाला व्यक्ती म्हणाला की तू जर मला काही देऊ शकत नाही तर तुला मला काही मागण्याचा अधिकारसुद्धा नाही. आणि तो सुटबूटवाला व्यक्ती तेथून निघून गेला. भिकारी मनात विचार करू लागला, मी एक भिकारी या सुटबूटवाल्या व्यक्तीला काय देऊ शकतो? त्याला पश्चाताप झाला. आजूबाजूला त्याला फुलांचे झाडे दिसले. त्याने फुलं तोडले आणि जो कोणी त्याला भीक देईल त्यावेळेस तो भिकारी त्यांना फुले देऊ लागला.
3-4 दिवसानंतर पुन्हा तो सुटबूटवाला व्यक्ती त्या भिकाऱ्याला दिसला. भिकारी त्याच्याजवळ भीक मागायला गेला. तेव्हा भिकाऱ्याने त्या सुटबूटवाल्या व्यक्तीला फुले दिले. तेव्हा त्या व्यक्तीने त्याला 4 पैसे दिले. ते व्यक्ती दुसरा कोणी नसून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाला, तू भिकारी नाही आहे, तू व्यापारी आहेस. तू भिकारी नाही, तू व्यापारी आहेस. आणि असे म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेथून निघून गेले. तेव्हा भिकारी मनात विचार करू लागला, मी भिकारी नाही, मी व्यापारी आहे. पुढे 3-4 वर्ष तो भिकारी त्या बसस्टँडवर दिसला नाही आणि 3-4 वर्षांनी पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या बसस्टँडवर गेले. तेव्हा त्या बसस्टँडवर आणखी एक दुसरा सूटबूट घालेला व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याजवळ उभा होता. तेव्हा त्या दुसऱ्या व्यक्तीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना म्हटले, सर, तुम्ही मला ओळखले का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले, नाही, मी तुम्हाला नाही ओळखले. मी तोच भिकारी आहे ज्यांनी तुम्हाला ज्या, ज्यांनी मला जगण्याचा एक नवीन मार्ग दाखवला. म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने माणसाला माणुसकीने जगायचा एक मार्ग दाखवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जगाला एक मूलमंत्र दिला आहे की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खूप खूप काही प्रयत्न केले आणि दलित बांधवाला माणसामध्ये जगण्यासाठी प्रेरित केले. त्यांनी त्या दलित बंधूंना माणूस म्हणून जगण्यास शिकवले. ते म्हणतात ना, समुद्राचे पाणी कधी आटणार नाही, आकाशातील तारे कधी मिटणार नाही. बाबासाहेब यांचे उपकार एवढे आहेत की ते कधी फिटणार नाहीत, ते कधी फिटणार नाहीत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी राज्यघटना लिहिली. त्या राज्यघटनेवर आज आपला संपूर्ण देश चालतो. परंतु दुर्दैवाची गोष्ट एवढीच आहे की तरीसुद्धा आपल्या देशामध्ये भ्रष्टाचार, दारिद्र्य हे अजूनही आहे. एवढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला शिक्षण दिले, तरी पण सुद्धा लोक एकमेकाला फसवतात. त्या जर खरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार जर आत्मसात करायचे असतील तर त्यांच्या विचारावर चला. म्हणतात ना, थोर थोर पुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. थोर पुरुष होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा. आपण त्यांच्या समान व्हावे, हाच सापडे बोध करा, हाच सापडे बोध करा. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.